नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण असा जीकेचा प्रश्नसंच पाहणार आहोत. यामध्ये आपण परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं म्हणजे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, म्हणजे सगळे प्रश्न तुम्हाला पाहायचे आहेत. त्याचबरोबर आपले अगोदरचे जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्ही पहा, कारण काय परीक्षेच्या दृष्टीने ते सुद्धा अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. तर सुरुवात करूया आजच्या प्रश्नपत्रिकेला. बघा, पहिला प्रश्न काय आहे? चंद्रावर जाणारा पहिला अंतराळवीर कोण होता? आपल्या सर्वांना माहीत आहे की चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला अंतराळवीर कोण आहे? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर आहेत. Leo Baranov, Edmund Hillary, Valentina Tereshkova, Neil Armstrong. तर सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आणि एखाद्या प्रश्नाचं जर उत्तर माझ्याकडून अनावधानाने गलत येत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा आणि काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. बघा, पहिला अंतराळवीर कोण आहे? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल बघा पर्याय नंबर 4, नील आर्मस्ट्रॉंग. नील आर्मस्ट्रॉंग हा काय आहे? चंद्रावर जाणारा पहिला अंतराळवीर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. शिवनेरी किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, नाशिक, पुणे, कोल्हापूर, ठाणे. सर्वांना माहीत असेल की शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये आहे. योग्य उत्तर काय? Option number 2. पुढचा प्रश्न आपण बघूया. ध्वनीचा वेग हवेपेक्षा पाण्यामध्ये कसा असतो? IMP प्रश्न आहे. बऱ्याचशा परीक्षेला प्रश्न हा रिपिटेशनमध्ये आलेला आहे आणि पुन्हाही परीक्षेला येऊ शकतो. ध्वनीचा वेग हवेपेक्षा पाण्यामध्ये कसा असतो? खूपच कमी, खूपच अधिक, तेवढाच किंवा यापैकी नाही, अशा प्रकारचे काय तुम्हाला पर्याय दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. तर ध्वनीचा वेग हा हवेपेक्षा पाण्यामध्ये काय असतो? खूपच अधिक असतो. खूपच अधिक असतो म्हणजे जास्त असतो. पर्याय नंबर 1 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताचे कॅबिनेट सचिवालय खालीलपैकी कोणाच्या आधिपत्याखाली काम करतं? भारताचं जे कॅबिनेट सचिवालय आहे तर खालीलपैकी म्हणजे खाली पर्याय तुम्हाला दिलेले, कोण? राष्ट्रपती, सरन्यायाधीश, गृहमंत्री, पंतप्रधान यापैकी कोणाच्या आधिपत्याखाली काम करतं? 4 नंबरचा प्रश्न आहे. 4 पर्याय तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कोणाच्या आधिपत्याखाली काम करत असेल भारताचं कॅबिनेट मंत्रालय? राष्ट्रपतीच्या की सरन्यायाधीशांच्या की गृहमंत्र्याच्या? तर बघा, याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 4, पंतप्रधान यांच्या आधिपत्याखाली काम करतं. कोण? भारताचे कॅबिनेट सचिवालय.
पुढचा प्रश्न आपण बघूया. पेरू या देशाची राजधानी कोणती आहे? हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे बरं. वेगवेगळे देश आणि त्यांच्या राजधान्या हे तुमच्या नजरेखालून जाणं योग्य आहे, जायलाच पाहिजे, कारण यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. पेरू या देशाची राजधानी कोणती आहे? बघा पर्याय काय दिलेले, सेंटियागो, हयाना, लिमा, किंग्सटाऊन. काय असेल योग्य उत्तर कमेंटमध्ये देत चला, कारण जेवढे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये देता तेवढं मला समाधान होतं आहे. काय तर पेरू या देशाची राजधानी कोणती आहे? या देशाची राजधानी आहे बघा लिमा. पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. सर्वप्रथम मागासवर्गीयांना आरक्षण हे कोणत्या राजांनी लागू केलं? सर्वप्रथम मागासवर्गीयांना आरक्षण हे कोणत्या राजाने लागू केलं? पर्याय पहा काय दिलेले, रघुजी भोसले, सयाजीराव गायकवाड, शाहू महाराज, महादाजी शिंदे. कोणता राजा होता की ज्यांनी सर्वप्रथम मागासवर्गीयांना आरक्षण लागू केलं होतं? तर योग्य उत्तर सर्वांना माहीत असेल, तरीही तुम्हाला सांगतो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, राजर्षी शाहू महाराज यांनी काय केलेलं आहे? सर्वप्रथम मागासवर्गीयांना आरक्षण लागू केलं होतं. कोणी? शाहू महाराजांनी. पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये छुप्या बेरोजगारीचं दर्शन घडते? पर्याय पहा काय, खाण उद्योग, सेवा उद्योग, निर्मिती, कृषी. काय उत्तर असेल याचं? छुप्या बेरोजगारीचं दर्शन. तर योग्य उत्तर बघायचं कृषी क्षेत्रामध्ये, पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न आपण बघूया. शेतकऱ्यांसाठी मृदा स्वास्थ्य कार्ड वितरित करणारे देशातील पहिलं राज्य कोणते? कोणतं कार्ड? मृदा स्वास्थ्य कार्ड वितरित करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? पर्याय बघा काय, पंजाब आहे, हरियाणा, राजस्थान, गुजरात. कोणतं राज्य असेल की ज्यांनी शेतकऱ्यासाठी मृदा स्वास्थ्य कार्ड वितरित केलेलं आहे आणि त्याचा पहिला नंबर आहे? तर याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1, पंजाब राज्य, की ज्यांनी काय केलेलं आहे? शेतकऱ्यांसाठी मृदा स्वास्थ्य कार्ड वितरित केलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? IMP प्रश्न आहे, सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे, तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचे की जेणेकरून उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तातडीने भेटून जाईल. आणि तसंच व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करायचं आहे, कारण तुमच्या लाईकमुळं काय होतं, चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन आम्हाला मिळतं. आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चालायचं आहे. बघा, माथेरान आणि थंड हवेचं ठिकाण रायगड जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? पोलादपूर, महाड, कर्जत, खालापूर. कोणत्या तालुक्यात आहे? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. माथेरान हे जे थंड हवेचं ठिकाण आहे हे रायगड जिल्ह्यामध्ये तर कर्जत तालुक्यामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अँटी रेबीजच्या शोधाचे जनक कोण आहेत?
पर्याय बघा चार काय आहे: Edward Jenner, Louis Pasteur, doctor Hansen, त्यानंतर अलेक्झांडर फ्लेमिंग. अँटी रेबीजच्या शोधाचे जनक कोण आहेत? याचे जनक आहे लुई पाश्चर. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खांद्याचा सांधा हे डॅश डॅश या प्रकारच्या सांध्याचं उदाहरण आहे. काय? खांद्याचा सांधा हे डॅश डॅश या प्रकारच्या सांध्याचं उदाहरण आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे. खांद्याचा सांधा आहे हा कोणत्या प्रकारच्या सांध्याचं उदाहरण आहे? बरोबर आणि अचूक उत्तर काय असेल याचं? ऑप्शन क्रमांक 4. आपला जो खांदा आहे ते आहे उखळीच्या सांध्याचं उदाहरण आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपला गुलामगिरी हा ग्रंथ डॅश डॅश या देशातील जनतेस अर्पण केला आहे. महात्मा फुले यांनी कोणता ग्रंथ गुलामगिरी कोणत्या देशातील जनतेस अर्पण केला होता? चार पर्याय तुमच्यासमोर, जपान आहे, जर्मनी आहे, इंग्लंड आहे, USA आहे. तर कोणत्या देशातील जनतेसाठी अर्पण केलेला आहे गुलामगिरी हा ग्रंथ महात्मा फुले यांनी? त्याचं योग्य उत्तर कमेंटमध्ये देत चला. तर हा अर्पण केलेला आहे USA या देशातील जनतेसाठी. लक्षात ठेवा, USAच्या जनतेला अर्पण केला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पानझडी वृक्षांची अरण्य महाराष्ट्रात मुख्यत्वे डॅश डॅश येथे आढळतात. पानझडीची जी वृक्ष असतात त्याचे अरण्य महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी आढळतात? बघा पर्याय काय आहे? कोकण आहे, विदर्भ आहे, मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे. पानझडी वृक्षाची अरण्य महाराष्ट्रात मुख्यत्वे कोणत्या ठिकाणी? तर योग्य उत्तर काय असेल तर ऑप्शन क्रमांक 2 विदर्भ या ठिकाणी. पुढचा प्रश्न आपण बघूया. पश्चिम किनारपट्टी समांतर असलेली ही पर्वतरांग महाराष्ट्रामध्ये दक्षिणोत्तर पसरलेली आहे. पश्चिम किनारपट्टी समांतर असलेली कोणती पर्वतरांग आहे की महाराष्ट्रामध्ये दक्षिणोत्तर पसरलेली आहे? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले. काय? सातपुडा, अरवली, सह्याद्री, बालाघाट. कोणती पर्वतरांग असेल? तर याचं योग्य उत्तर आहे बघा सह्याद्री, ऑप्शन क्रमांक 3 हे या प्रश्नाचं म्हणजे अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. लोकसभेत व राज्यसभेत मिळून महाराष्ट्रातील एकूण किती सदस्य आहेत? लोकसभेत आणि राज्यसभेत या दोन्ही सभागृहामध्ये महाराष्ट्रातील एकूण किती सदस्य? पर्याय पहा, 67, 68, 47, 48. लोकसभा आणि राज्यसभेत एकूण किती सदस्य आहेत? उत्तर आहे पर्याय नंबर 1, 67 आहेत. या ठिकाणी बघा, लोकसभेच्या आपल्याला सर्वांना माहिती आहे की लोकसभेचे किती सदस्य असतात महाराष्ट्रातून? 48 सदस्य असतात. किती असतात? 48 सदस्य. आणि राज्यसभेचे 19 सदस्य. मग 19 आणि 48 या दोघांची बेरीज किती होती? 67. म्हणून लोकसभा आणि राज्यसभा यामध्ये मिळून महाराष्ट्रातून 67 सदस्य असतात. पुढचा प्रश्न आपण बघूया.
चालुक्य काळी बीड शहराचं नाव काय होतं? चालुक्य काळी बीड शहराचं नाव काय होतं? बघा चार पर्याय तुमच्यासमोर आहे. चंपावती नगर आहे, बीड आहे, प्रतिष्ठान आहे, अंबानगर आहे. चालुक्य काळी जिथे बीड शहर होतं त्या बीड शहराचं नाव होतं बघा ऑप्शन क्रमांक 1, काय? चंपावती नगर. काय होतं? चंपावती नगर नाव होतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय संविधानातील परिशिष्टात नमूद अधिकृत भाषेमध्ये खालीलपैकी कोणती भाषा नमूद नाही? चार पर्याय तुमच्या समोर आहे. मराठी आहे, सिंधी आहे, त्यानंतर मारवाडी आहे आणि संथाली. कोणती भाषा नाही आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर 3, मारवाडी भाषा. पुढचा प्रश्न आपण बघूया. लाल काचेमधून पाहिल्यास झाडाची हिरवी पाने डॅश डॅश दिसतात, म्हणजे कशी दिसतात? लाल काचेमधून जर आपण पाहिलं तर झाडाची जी हिरवी पाने असते ती कशा प्रकारे दिसतात? बघा पर्यायामध्ये काय दिसून येत नाही, नैसर्गिक रंगछटेत दिसतात, निळ्या रंगछटाची दिसतात, काळ्या रंगाची दिसतात, कशी दिसतात? तुम्ही जर लाल काच घेतली आणि तिच्यामधून जर बघितलं तर हिरवा रंग कसा दिसतो? आपल्याला काळा दिसतो. म्हणून लाल काचेमधून पाहिल्यास झाडाची हिरवी पाने कशी दिसतील? काळ्या रंगाची दिसतात. पर्याय नंबर 4 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचे, तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचे. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये शेअर करून द्यायचं आहे. बघा पुढचा प्रश्न काय येतोय. संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? बघा चार पर्याय तुमच्यासमोर, डॉक्टर आंबेडकर, J.B. Kripalani, Sardar Patel, Jawaharlal Nehru. काय असेल योग्य उत्तर आहे बघा त्याचं पर्याय क्रमांक 3, सरदार पटेल. सरदार पटेल हे काय संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष होते. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबून ऑलवर सिलेक्ट करायचे आणि व्हिडिओ जर तुम्ही लाईक केला नसेल तर मित्रांनो प्लीज एकदा व्हिडिओला काय करायचं, लाईक करत जायचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. भेटूया उद्याच्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.